घरात सतत भांडणं होत असतील तर स्वामी समर्थांच्या दृष्टीने ते फक्त बाह्य कारण नसून मन, विचार आणि ऊर्जा यांचा असमतोल असतो. स्वामींनी याची काही कारणे उपाय सांगितले आहेत. हा व्हिडिओ पाहून नक्की स्वामींची कृपा आपल्यावर होईल, तसेच घरातील कलेश मिटतील. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की ऐका. कारण 1, अहंकार जास्त, समज कमी. अहंकार म्हणजे नेमकं काय? अहंकार म्हणजे स्वतःला मोठं समजणं नाही, गर्व दाखवणं नाही. मी बरोबरच आहे हा हट्ट म्हणजे अहंकार. माझं ऐकलंच पाहिजे ही अपेक्षा म्हणजे अहंकार. स्वामी म्हणतात, अहंकार माणसाला एकटं करतो, पण त्याला ते कळत नाही. अहंकार वाढला की समज कमी का होते? कारण अहंकार असताना आपण ऐकत नाही, फक्त उत्तर देण्यासाठी थांबतो. दुसऱ्याच्या वेदनेपेक्षा आपलीच वेदना मोठी वाटते. तो ती चुकतोय हे सिद्ध करण्यातच ऊर्जा जाते. समज म्हणजे समोरच्याच्या जागी उभं राहून पाहणं, पण अहंकार म्हणतो माझ्या जागीच सगळे उभे राहावेत. घरात याचा परिणाम कसा होतो? स्वामींच्या शब्दांत, घर देवळासारखं ठेवायचं असेल तर अहंकार दाराबाहेर ठेवावा. पण जेव्हा अहंकार आत येतो, नवरा बायको एकमेकांचे शत्रू होतात, आई वडील मुलांना समजत नाहीत, लहान गोष्ट मोठ्या भांडणात बदलते. कारण प्रश्न मुद्द्याचा नसतो, प्रश्न असतो कोण जिंकणार. अहंकारामुळे माणूस काय विसरतो? समोरचाही आपलाच माणूस आहे हे. नातं जिंकणं महत्त्वाचं आहे, वाद नाही. शांतता ही विजयापेक्षा मोठी आहे. स्वामी म्हणतात, जिंकूनही नातं हरलास तर तो विजय नसतो. Swami Samarth upaay, अहंकार कमी, समज वाढवण्यासाठी. वादाच्या वेळेस स्वतःला एक प्रश्न विचारा, मी बरोबर आहे का की मला फक्त जिंकायचंय? हा प्रश्न अहंकाराची धार कमी करतो. मी ऐवजी आपण वापरण्याची सवय. तू नेहमी चुकतोस नाही, आपण हे वेगळ्या पद्धतीने पाहूया. शब्द बदलले की वातावरण बदलतं. श्री Swami Samarth यांचं नाव घेऊन मौन. राग आल्यावर एक मिनिट मनात म्हणा, श्री Swami Samarth.
कारण 2, नकारात्मक शब्द आणि कटुवाणी.
अहंकार शमतो, समज जागी होते.
1. शब्द म्हणजे फक्त आवाज नाही.
स्वामी समर्थांचा अमूल्य संदेश.
स्वामी म्हणतात, शब्दांना वजन असतं, ते मनावर नाही तर आत्म्यावर बसतात.
नातं वाचवायचं असेल तर अहंकार हरवावा लागतो. जो झुकतो तो छोटा नसतो, तो शहाणा असतो.
आपण बोलतो ते शब्द वातावरणात ऊर्जा तयार करतात, मनात जखम निर्माण करतात, नात्यांमध्ये भीती किंवा प्रेम वाढवतात. एक वाक्य घर स्वर्ग बनवू शकतं, एक वाक्य घर युद्धभूमी करू शकतं.
2. कटुवाणी म्हणजे काय? कटुवाणी म्हणजे फक्त शिवी नाही, ती म्हणजे उपरोध, टोमणे, सततची कुरकुर, आठवण करून दिलेली जुनी चूक, तुझ्याकडून काहीच होणार नाही असे शब्द. स्वामी म्हणतात, जखम शरीरावर बरी होते, पण शब्दांची जखम मनात राहते. 3. घरात कटू शब्द का वाढतात? कारण राग व्यक्त करण्याची चुकीची पद्धत, ऐकून न घेण्याची सवय, स्वतःच्या वेदना शब्दांनी फेकून देणं. आपण मन हलकं करतो, पण समोरच्याचं मन कायमचं जड करतो. 4. नकारात्मक शब्दांचे परिणाम. स्वामी सांगतात, जिथे शब्द तिखट तिथे मन कडू. त्याचे परिणाम: घरात सतत तणाव, लहान मुलांवर भय आणि असुरक्षितता, पैशात, आरोग्यात, नात्यात अडखाळे, कारण शब्द वातावरण दूषित करतात. Swami Samarth upaay वाणी शुद्ध करण्यासाठी. 1. बोलण्याआधी मनात स्वामींचं नाव. राग येतोय असं वाटलं की मनात म्हणा श्री Swami Samarth, म्हणजे शब्द बाहेर येण्याआधी थांबतात. 2. सत्य बोला, पण गोड बोला. स्वामी म्हणतात, सत्य कटू नसतं, वाणी कटू असते. मुद्दा बोला, पण अपमान नको. 3. नेहमी आणि कधीच नाही हे शब्द टाळा. तू नेहमी असाच असतोस, यावेळी मला हे त्रास देतंय. हे छोटे बदल मोठी शांती देतात. 4. रात्री मौन प्लस क्षमा. झोपण्याआधी मनात म्हणा, आज माझ्या शब्दांनी कुणाला दुखावलं असेल तर क्षमा.
कारण 3. घरात देवस्मरण नसणे. देवस्मरण म्हणजे काय?
हळूहळू वाणी आपोआप गोड होते.
स्वामी म्हणतात, देवस्मरण म्हणजे देवाजवळ बसणं नाही, देवाला मनात ठेवणं.
Swami समर्थांचा हृदयस्पर्शी संदेश. शब्द जपले तर नाती वाचतात.
देवस्मरण म्हणजे राग येताना स्वतःला थांबवणं, दुःखात आधार शोधणं, सुखात अहंकार न येऊ देणं.
घरात शांती हवी असेल तर वाणी आधी शांत हवी.
जिथे देवस्मरण आहे तिथे संयम असतो, जिथे देवस्मरण नाही तिथे मन उधळतं. देवस्मरण नसले की मन अस्थिर का होतं? स्वामी सांगतात, मनाला दिशा नसेल तर ते स्वतःलाच जाळतं. देवस्मरण नसताना मन सतत तक्रारी शोधतं, राग पटकन उफाळतो, छोट्या गोष्टी मोठ्या वाटतात, कारण मनाला कुठेतरी टेकायला जागा नसते. घरावर त्याचा परिणाम कसा होतो? स्वामी म्हणतात, घरात नाम नाही तर शब्द भांडतात. परिणाम, नवरा बायको एकमेकांवर ओरडतात, आई वडील मुलं दूर जातात, घरात अदृश्य अस्वस्थता राहते. कोणीही वाईट नसतं, पण मन थकलेलं असतं. देवस्मरण आणि ऊर्जा. देवस्मरणाने घरात शांत ऊर्जा तयार होते, विचार शुद्ध होतात, नकारात्मकता हळूहळू कमी होते. स्वामी म्हणतात, नाम घेतलं की घरात अदृश्य रक्षण कवच तयार होतं. Swami समर्थांचा हृदयस्पर्शी संदेश. देव घरात नसतो, तो मनात असतो. मन शांत झालं तर घर आपोआप शांत होतं.
कारण 4. जुने राग मनात साठवून ठेवणे.
1. जुना राग म्हणजे काय? जुना राग म्हणजे तेव्हा मला असं बोलला बोलली होता, मी ते विसरलेलो नाही, आज नाही पण योग्य वेळी दाखवेन. भांडण संपतं, पण मनातला हिशेब संपत नाही. स्वामी म्हणतात, जुना राग म्हणजे शांत दिसणारा पण आतून जळणारा अग्नी. 2. जुने राग का साठवले जातात? कारण त्यावेळी आपण बोलू शकलो नाही, आपली वेदना कोणी ऐकली नाही, माफी मागितली गेली नाही. म्हणून मन म्हणतं, ठीक आहे, पण मी विसरणार नाही. 3. जुना राग मनाला काय करतो? स्वामींच्या शब्दात, मनात साठवलेला राग शांतीला गिळतो. परिणाम, सतत चिडचिड, प्रत्येक शब्दावर संशय, आनंदातही रिकामेपण. बाहेर सगळं ठीक दिसतं, पण आत जखम उघडी असते. 4. घरात त्याचा परिणाम कसा होतो? स्वामी म्हणतात, जुने राग नव्या भांडणांना जन्म देतात. कारण छोटी गोष्ट म्हणजे मोठा स्फोट. आजच्या विषयात कालची वेदना मिसळते. भांडण मुद्द्यावर न राहता व्यक्तीवर जाते. त्यामुळे नातं थकतं, तुटतं. 5. जुना राग आणि देवस्मरण. स्वामी सांगतात, जिथे क्षमा नाही तिथे कृपा थांबते. जुना राग मनात असेल तर देवस्मरण तोंडात राहतं, पण मनापर्यंत पोहोचत नाही, कारण मन भारलेलं असतं. Swami Samarth upaay जुने राग सोडण्यासाठी. 1. स्वतःशी प्रामाणिक प्रश्न. हा राग मला शांत करतोय की अजून दुखावतोय? हा प्रश्न राग सैल करतो. 2. माफी म्हणजे हार नाही. स्वामी म्हणतात, क्षमेला अहंकार जमत नाही, पण शांती जमतं. माफी म्हणजे विसरणं नाही, मन हलकं करणं. 3. रात्री मनातून सोडून देणं. झोपण्याआधी मनात म्हणा, स्वामी, मी आज जुने राग तुमच्याकडे सोपवतो. हळूहळू मन मोकळं होतं. 4. राग आठवला की नाम. जुनी घटना आठवली की मनात एकदा म्हणा, श्री Swami Samarth. विचारांची साखळी तुटते. स्वामी समर्थांचा हृदयस्पर्शी संदेश. जुना राग जपलास तर नवीन सुख येत नाही. सोडून देण्यात कमजोरी नाही, शहाणपण आहे.
हा संदेश तुमच्या मनाला भिडला असेल तर लाईक करा, ही स्वामींची सेवा समजा. कॉमेंटमध्ये श्री Swami Samarth लिहा, मन हलकं होईल, कृपा वाढेल. सबस्क्राईब करा आणि बेल आयकन ऑन ठेवा, कारण इथे दररोज स्वामी समर्थांचे शांती, समाधान आणि जीवन बदलणारे संदेश मिळतात. स्वामी तुमच्या सोबत आहेत. फक्त राग सोडा, मन मोकळं करा, बाकी सर्व स्वामी सांभाळतील. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.